नमस्कार शेतकरी बंधूंनो, Agrowsure products चॅनलमध्ये आज आपल्यासोबत आहेत श्रीकांत भाऊ, ज्यांनी आपले फवारणी यंत्राविषयी आपल्याला माहिती देणार आहेत. तर श्रीकांत भाऊ, सुरुवातीला आपण आपलं नाव, गाव आणि हे सांगा.
नमस्कार, माझे नाव श्रीकांत देवमनराव नानोटे, राहणार हातोला, तालुका बार्शी, जिल्हा अकोला. मी Agrowsure कंपनीचे हे फवारणी यंत्र घेतलेलं आहे. माझं जवळपास 35 एकर शेत आहे. पहिले मी मॅन्युअलीच फवारणी करायचो, 18 लिटरच्या पंपानी. त्याला कसं आहे, मजूर त्याला भरपूर लागायचे, कारण फवारणीसाठी मजूर, त्यानंतर पाणी ओढायसाठी मजूर आणि न्यायसाठी मजूर, आणि जास्तीत जास्त आमचं 4 ते 5 एकर ओली म्हणजे फवारणी व्हायची दिवसभराची. आणि पाऊस जर त्यामध्ये आला तर ते आणखी अडथळा यायचा. तर या फवारणी यंत्राने माझं असं झालं आहे की जवळपास मी 15 ते 20 एकर एका दिवशी फवारणी फास्टमध्ये आणि एकदम व्यवस्थित, कुठेही जागाच न सुटता, कारण याला जे नोझल आहेत ते 14 नोझल आहेत. 14 नोझलमध्ये खूप जागा घेते आणि पूर्ण एरिया कव्हर करतो.
तर जसं श्रीकांत भाऊ, यामध्ये आपण कुठल्या प्रकारच्या पिकांसाठी फवारणी केली आहे, त्यानंतर तुम्ही याविषयी माहिती सांगा की जसं 2 सीझनमध्ये याचा तुम्हाला कसा उपयोग झाला?
मी सोयाबीनमध्ये पेरणीनंतर लगेच म्हणजे पेरणीच्या मागच आम्ही फवारणी केलेली आहे आणि त्याच्यानंतर कीटकनाशकचे पण सोयाबीनला फवारणी 2 झालेल्या आहेत माझ्या. आणि त्याच्यानंतर तुरीला म्हणजे सर असं आहे की मॅन्युअली जर मारायला गेलो फवारणी तर पूर्ण चेहऱ्यावर उडतो. आणि आजकालचे कीटकनाशक तुम्हाला माहिती आहे खूपच खराब आलेले आहेत. तर यांनी एवढा फायदा होतो की एकच ड्रायव्हर आपला समोर चालवतो आणि त्याच्या पाठीमागं फवारा असल्यामुळे ते शरीरावर कधी येत नाही आणि फवारणी एकदम व्यवस्थित हाईट असल्यामुळे एकदम वरून फ्लो होतो त्याचा. आणि कपाशीमध्ये पण मी याचा यूज केलेला आहे. कपाशीमध्ये जवळपास मी 3 ते 4 फवारणी केलेल्या आहेत.
जे आतापर्यंत म्हणजे म्हणजे पाठीवर पंप घेऊन फवारणी करत होते त्यातून किती खर्च लागत होता आणि ट्रॅक्टरच्या सहाय्याने हा किती खर्च लागतोय?
हे बघा सर, पंपाचा जर विषय केला ना तर 25 रुपये मजुरी पंप घ्यावा घेतो प्रतिपंप आणि 400 रुपये पाण्यावाला घेतो दिवसभराची एका दिवसाची. आणि मग तुम्ही किती पंप टाका ते तुमच्या याच्यावर आणि वातावरणाच्या अनुसार.
तरी साधारण एकरी जर
एकरी जर टाकतो म्हटलं तर आपल्याला जवळपास 6 ते 7 पंप लागतात.
आणि याच्या सहाय्याने केलं तर किती खर्च तुमचा कमी झाला किंवा?
फवारणी जर म्हटली ना तर तुम्ही 500 रुपयाचं जर 600 रुपयाचं जर रिझल्ट टाकलं तर दिवसभर आरामात 20 एकर आरामात फवारणी होते. आणि एका टाकीमध्ये, ही जी टाकी आहे आपली, या 200 लिटर टाकीमध्ये मी जवळपास 2.5 एकर फवारणी करतो.
तर जसं की आपण बघितलं, या श्रीकांत भाऊंनी जसं या फवारणी यंत्राचा वापर करून आपला मजुराची बचत तर केलेलीच आहे, शिवाय याचा वापर करून आपण औषध सुद्धा बचत करू शकतो आणि कमी वेळेत जास्तीत जास्त काम करू शकतो. त्यानंतर हे स्वतःचं काम झाल्यावरती भाड्याने सुद्धा देता येतं किंवा त्यातूनही आपण एक म्हणजे थोडं वार्षिक उत्पन्न आपल्याला वाढवता येतं.
आणखी एक सर विचार सांगायचं होतं तुम्हाला यांचं की हे एकटा माणूस फवारणी करतो, एकटाच माणूस पाणी ओढतो, म्हणजे स्वतः पाणी ओढते विहिरीतून. जवळपास मी हे 20 फुटापर्यंत पाणी ओढलेलं आहे विहिरीतून.
तर जसं आपण बघू शकता की यामुळे म्हणजे त्यांचे शारीरिक श्रम तर वाचतच आहे, शिवाय आर्थिक सुद्धा त्यांचा फायदा होत आहे. तर जर कृपया शेतकरी बंधूंनो, आपल्याला जर ही फवारणी यंत्र विकत घ्यायचं असेल तर कृपया खालील दिलेल्या नंबरवरती आपण संपर्क साधावा. धन्यवाद.